श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आयुष्यात सुखी राहण्यासाठी प्रयत्न करतो. प्रत्येकजण खूप मेहनत करतात, मात्र त्यानुसार त्यांना फळ मिळत नाही. अनेकांना कठोर परिश्रम करूनही त्याचा मोबदला मिळत नाही किंवा काही ना काही आर्थिक समस्या त्यांना भेडसावतात. अशा वेळी काही सोपा उपाय करून तुम्ही यापासून सुटका मिळवू शकता. आर्थिक संकटाचा सामना करत असताना लोक वेगवेगळे उपाय शोधतात. अशा वेळी एक अतिशय जुना आणि सोपा उपाय आहे जो तुमच्या जीवनात आर्थिक समस्या दूर करू शकतो. तर जाणून घ्या. 1 रुपयाचं नाणं तुमचं भाग्य बदलू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल तर हा उपाय करून पहा. मूठभर स्वच्छ तांदूळ घ्या, त्यात 1 रुपयाचे नाणे टाका आणि मंदिरात घेऊन जा. तुमच्या इच्छेसाठी देवाकडे मनापासून प्रार्थना करा आणि त्यानंतर हे नाणे कुठल्या तरी कोपऱ्यात घराच्या ठेवा. या उपायाने समस्या तर सुटतीलच, शिवाय तुमच्या जीवनात सुख समृद्धीही वाढेल. घरातील गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दररोज संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या कोपऱ्यात 4 वाती असलेला तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे देखील ठेवा. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. यासोबतच लक्ष्मी कृपाही घरात राहते. तुमच्यावर सदैव लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी तुमच्या खिशात 1 रुपयाचे नाणे आणि त्यासोबतच मोरपंख ठेवा. हा उपाय केल्याने तुमचे भाग्य उजळेल आणि देवी लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद तुमच्या पाठीशी सतत राहील. अशा तऱ्हेने हा उपाय तुम्ही करावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.